नंदुरबार शहरमधील एका नामांकित शाळेत पाचवीत शिकणाऱ्या दहा वर्षीय मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रकार उघड झाला आहे शाळेत कंत्राटी सफाई कामगार असलेल्या एका इसमानं विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रकार काल सत्तावीस ऑगस्ट रोजी घडला शाळा सुटल्यानंतर विद्यार्थिनीला एकांतात भेटण्याचं देखील सफाई कामगाराकडून सांगण्यात आलं होतं घटना विद्यार्थिनीने घरी आपल्या पालकांजवळ सांगितल्यानंतर प्रकरण उघड झाले सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे या घटनेप्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली आहे सदर प्रकरण संवेदनशील होते परंतु शाळेने ही घटना लपवण्याचा प्रकार केला असल्याचा आरोप होत आहे पोलीस शाळेची देखील झडती घेणार असून दोषी आढळल्यास शाळेवर देखील गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी सांगितलं आहे तेज न्यूज नेटवर्क नंदुरबार आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक विविध परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगी त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इस्मानने मुलीला फोनमध्ये त्यांच्या फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलींनी त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले त्यामध्ये पोलिसांनी लगेच सी आर नंबर फाय हंड्रेड अँड फॉर्टी टू दोन हजार चोवीस सेवेंटी फाय तीन भारतीय न्यायसंस्था तसेच पॉक्सो अंतर्गत सेक्शन अकरा तीन बारा सोळा सतरा एकवीस याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेण्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे आ, ते पुढे इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्याच्या आणि शाळेचं जे काही रोल आहे आणि शाळेची मॅनेजमेंट बॉडी जे आहे त्यांचे जे रोल आहे त्याबद्दल ही तपास नक्की होईल घटना सत्तावीस तारखेची आहे आणि आज रोजी घटना रिपोर्ट झाला आणि त्याची तक्रार आज आल नोंदण्यात आली होती तर त्यामध्ये सुद्धा पोलिसांचा तपास राहील की यामध्ये कुठल्याही प्रकारच्या निग्लिजन्स होता किंवा कशी माझी मुलगी आहे येता पाचवीला काल एका शाळेतल्या कर्मचारीने तिला लायब्रीमध्ये घेऊन गेला लायब्रीमध्ये घेऊन गेल्यानंतर तिने त्याचा मोबाईल दिला तिला नेट ओपन करायला लावला तिच्याकडनं तिला आश्चिल व्हिडिओ दाखवत होता नंतर तो शेवटी व्हिडिओ दाखवून माझी मुलगी पळाली तिचा हात दादा तिला सांगत होता की तू आता शाळेत सुटल्यानंतर मला कुठे भेटशील काय भेटशील ही घटना शाळेवाळ्यांना कळली शाळेवाड्यांनी त्याच्यावर काय हे केलं आज सकाळी आम्ही इथे येऊन नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला आम्ही जेव्हा गुन्हा दाखल केला तेव्हा शाळेवाले त्यानंतर ते आले आणि ते सुद्धा त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करत आहे माझी एकच मागणी आहे त्या व्यक्तीवर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी काल तुपालांचा निरोप आला होता आम्हाला की तुम्ही सकाळी दहा वाजता प्रिन्सिपल मॅडमांच्या घरी या तिथं आपण मीटिंग करू तिथं बोलू शाळेवाल्यांनी आम्हाला असं सांगितलं तिथं बोलल्यावर की भो बो, तुमची पुरीची बदनामी होईल पेपरबाजी होईल हे होईल शाळेवाल्यांकडनं आम्हाला हा अपेक्षा न होता त्यांनी सहकार्य करायला पाहतो आपण <laughs>